नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार आपल्या पगारामध्ये वाढ होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात, आपल्या पगारामध्ये वाढ होणार आहे. 1500वरून 2100 रुपये होणार आहे. आता हे कधी होणार आहे आणि यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत का, की कोणाला या पैशांचा लाभ मिळणार आहे, म्हणजे कोणत्या व्यक्तींना 1500वरून 2100 रुपये संजय गांधी किंवा श्रावणबाळ निराधार योजनेचे होणार आहेत, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ही माहिती व्हिडिओच्या शेवट आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण आपल्या मनातील काही प्रश्नांची उत्तरे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तसेच इतर देखील महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तसेच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. श्रोते हो, जर आपल्याला काही प्रश्न असतील, जर आपल्याला पैसे आले नसेल तर आपण आम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या यूट्यूब, फेसबुक, Telegram, ट्विटर तसेच व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन होऊन तुमचे प्रश्न विचारू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जाऊन कमेंट्स करू शकता. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुमच्यापैकी काही व्यक्ती आहेत ज्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे संगीताताई वाघ यांचा, या संभाजीनगरवरून बोलत आहे. सर, मी दिव्यांग आहे, आमच्या पगारामध्ये वाढ करा. होय, निश्चितच तुमच्या पगारामध्ये वाढ केली जाणार आहे, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही, तुमच्या पगारामध्ये वाढ होणार आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न आहे धनराज अतवडे यांचा. धनराजजी, जालना जिल्ह्यामध्ये 3 महिन्यापासून पैसे आलेले नाही असं तुम्ही म्हणत आहात. जालना जिल्ह्यामध्ये 3 महिन्यापासून, तर असं नाही, जालना जिल्ह्यामध्ये काही लोकांना जानेवारीचे पैसे आलेले आहे आणि काही लोकांना फेब्रुवारीचे देखील पैसे आलेले आहे. त्यामुळे धनराजजी, तुम्ही चौकशी करा की तुम्हाला पैसे का आलेले नाही, कारण जालना जिल्ह्याचं ट्रान्झॅक्शन हे झालेलं आहे आणि याविषयीची अधिकृत माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहे. त्यामुळे तुम्ही चौकशी करा की तुम्हाला पैसे का आलेले नाही. ठीक आहे, आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. जर तुम्हाला समाधान नसेल झालं तर परत तुम्ही प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्याकडे एक SK म्हणून आहे, ज्या प्रोफाईलचं नाव आहे, त्यांनी प्रश्न विचारला आहे.
तर त्यांचा प्रश्न आपण घेऊया आता. त्यांचा प्रश्न असा आहे, आपले DBT account Maharashtra राज्याबाहेरील बँकामध्ये असेल तर तिथे पैसे येतील का? आपला प्रश्न आहे, आपले DBT account Maharashtra राज्याबाहेरील अकाउंट असेल तर आपले पैसे येतील का? होय, तुमचे DBT account जर महाराष्ट्राच्या राज्याबाहेर असेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, परंतु शक्य असल्यास तुम्ही तुमचे खाते महाराष्ट्रातीलच बँकामध्ये केले तर योग्य राहील. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जर बँक असेल आणि तिथे केले तर योग्य राहील, कारण काही अडचण आल्यास तुम्ही त्यांच्याशी लवकर संपर्क साधू शकता. त्यामुळे राज्याबाहेरील अकाउंट असेल तरी पण चालेल, असं काही निश्चित नाही. नॅशनलाइज बँक असली पाहिजे. नॅशनलाइज बँक असेल आणि राज्याबाहेर असेल तर उत्तमच आहे, परंतु तुम्हाला पैसे यायला काही अडचण येणार नाही. परंतु जर एखाद्या वेळेस पैसे आले नाही तर का पैसे आले नाही याविषयीची चौकशी करण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे जर आपल्या राज्यातीलच अकाउंट असेल तर ते तुम्हाला योग्य राहील असा आम्ही तुम्हाला सल्ला देत आहोत. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे, राज्यातील अकाउंट असेल तर तुम्हाला योग्य राहील. आता पुढील प्रश्न आपण बघूया. प्रमोद चापकर यांनी सांगितलेला आहे, भंडाऱ्याला पैसे आले नाही. प्रमोदजी, भंडारा जिल्ह्याला मागील 3 महिन्यापासून पैसे आलेले नाही आहे, याविषयी आम्हाला कल्पना आहे. भंडारा जिल्हा याला मागील 3 महिन्यापासून पैसे आलेले नाही आहे. काही स्टुडंटना, जे स्टुडंट्स आहेत खास करून तरुण लोकांना, तर काही स्टुडंट्सना जानेवारीचे पैसे भंडारा जिल्ह्यामध्ये आलेले आहे. आता भंडारा जिल्ह्यामध्ये तुमचा कुठला तालुका आहे हे तुम्ही मेन्शन केलेलं नाही, त्यामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये काही स्टुडंट्सना पैसे आलेले आहे, परंतु बऱ्याच लोकांना भंडारा जिल्ह्यामध्ये मागील 3 महिन्यापासून पैसे आलेले नाही, याविषयीची माहिती देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये मागील 3 महिन्यापासून पैसे आलेले नाही, काही स्टुडंट्सना पैसे आलेले आहे. ठीक आहे, तर श्रोते हो, आपल्या मनामधील देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या यूट्यूब, फेसबुक, Telegram, ट्विटर आणि इंस्टाग्राम याला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुमचे महत्त्वाचे प्रश्न आम्हाला सोडवता येतील. बरेच लोक आम्हाला कॉल करून देखील प्रश्नांची उत्तरे घेत असतात आणि अशा आम्ही हजारो लोकांची प्रश्न सोडवलेली आहेत आणि आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना संजय गांधी किंवा श्रावणबाळ योजनेमध्ये त्यांच्या योजनेच्या लाभापासून वंचित असलेल्या लोकांना लाभ मिळवून दिलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही देखील आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता पुढील प्रश्न आपण बघूया. भंडाऱ्याचा प्रश्न झालेला आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर पुढील प्रश्न असा आहे, रंजनाताई जाधव यांचा पुढील प्रश्न आहे. त्या विचारतात, सर माझे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे कधी मिळणार आहे? आधार कार्ड लिंक आहे, माझे DBT झाले आहे. पुणे जी राजीन जाधव. अच्छा, रंजनाजी जाधव, ठीक आहे. तर रंजनाजी, तुम्हाला तुमचे पैसे 15 मार्च या तारखेनंतर मिळणार आहे. रंजनाजी, पुणे जिल्ह्यामध्ये 3 महिन्याचे जर पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत तर ते 15 मार्च या दिवसानंतर मिळणार आहे. 15 मार्च नंतर तुम्हाला 17 मार्च किंवा 21 मार्च या दिवशी तुमचे पैसे मिळेल. तुमची DBT link आहे आणि तुम्हाला मागील जानेवारी फेब्रुवारीचे पैसे देखील मिळाले नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला तुमचे पैसे 15 मार्च या दिवशी मिळणार आहे. जर 15 मार्चला नाही मिळाले तर 17 मार्चची वाट बघा, नाहीतर 21 मार्च या 3 दिवसामध्ये तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. रंजनाजी, आपण पुण्यावरून प्रश्न विचारलेला आहे आणि आशा करतो की तुमच्यासोबत तुमच्या आसपासच्या लोकांच्या देखील प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळालं असेल. तर तुम्हाला 15 मार्च किंवा 17 किंवा 21 मार्चला पैसे मिळणार आहे. रंजनाजी, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. त्यानंतर दत्तात्रय सरडे यांचा प्रश्न आहे, 2100 रुपयाचा शासन निर्णय GR कधी येणार आहे? या आधीच्या व्हिडिओमध्ये दत्तात्रयजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलेलं आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही या आधीचं लाईव्ह सेशन बघा, त्यामध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलेलं आहे. महिन्याला पगार मिळाला विनंती लातूर. अच्छा, म्हणजे महिन्याला पगार मिळाला पाहिजे असा आकाश आंबले असं यांचं म्हणणं आहे की होय, निश्चितच तुम्हाला महिन्याला पगार मिळाला पाहिजे, कारण पगारावरती बऱ्याच लोकांचं जीवन अवलंबून आहे. जरी ती कमी असली रक्कम तरी पण बऱ्याच लोकांना त्यामधून मदत होत असते. अपंग लोकांची पेन्शन 6000 झाली पाहिजे. निश्चितच अपंग लोकांची जी पेन्शन आहे तर ती 6000 झाली पाहिजे आणि या आधीच्या लाईव्हमध्ये देखील या विषयावरती आम्ही तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. ठीक आहे, असे अनेक प्रश्न लोक विचारत असतात. आमच्याकडे हजारहून अधिक प्रश्न येतात, त्यामध्ये काही विशेष प्रश्नांना आम्ही घेत असतो. जे प्रश्न जास्त प्रमाणात येतात त्यावरती आम्ही घेत असतो. त्यामुळे जर तुम्ही किंवा तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनी एकच प्रश्न विचारला, सारखाच प्रश्न विचारला तर कदाचित तुमचा प्रश्न व्हिडिओमध्ये, तुमच्या प्रश्नाला उत्तर व्हिडिओमध्ये मिळू शकते. त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारत चला, नवनवीन प्रश्न निर्माण करत चला, जेणेकरून आम्हाला तुमच्या का माध्यमातून होईना इतर लोकांना देखील त्या प्रश्नाचे उत्तर देता येते. तर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच या कमेंटमध्ये विचारा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये 2-3 लिंक दिलेल्या आहे, जसं की WhatsApp group, WhatsApp channel, तसेच Telegram, फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम या देखील सोशल मीडियाला फॉलो करायला विसरू नका. याचे कारण असे आहे की तुम्ही जर आम्हाला फॉलो केलं तर तुम्ही आम्हाला थेट प्रश्न विचारू शकता. आशा आहे या व्हिडिओमध्ये सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. जर कोणाचे प्रश्न राहिले असतील तर निश्चितच पुढील व्हिडिओमध्ये तुमचे प्रश्न येतील, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. बघत रहा जय जगत फाउंडेशन आणि रहा अपडेट या दोन्ही योजनांच्या माहितीसाठी. तसेच लाडकी बहीण योजना असेल, किसान योजना असेल किंवा मग इतर कुठल्याही योजनांची माहिती देखील या चॅनलवरती तुम्हाला प्राप्त होईल. फक्त तुम्ही कमेंट करा आणि आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. चला तर भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.